निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना. प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की.
हॅलो.
हॅलो, श्री स्वामी समर्थ ताई.
हा, श्री स्वामी समर्थ. आता तुम्ही फोन उचला ना म्हणून जेवण कराय बसलो.
<chuckles> बोल. अच्छा, जेवा जेवा, मग मी तोपर्यंत दुसरा अनुभव घेते.
नाही नाही, मला नाही करायचा, मला नाही करायचा, मुलगी करणार आहे. तिचं झालंय जेवण.
अच्छा, अच्छा.
तुम्हाला त्या दिवशी मी मेसेज केलेला.
हो, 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 हो.
हा, तुमचं झालं जेवण?
हो, झालं, झालं.
हा, देते थांबा. धर बा.
हां, द्या, द्या.
हॅलो.
हॅलो दीदी, बोल दे बेटा.
श्री श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. काय अनुभव आला दीदी तुला?
चावीचा.
हा, सांग ना.
अं, मग तेव्हा माझ माझा पहिला अनुभव आहे.
हा. हा, सांग सांग सांग. कितवीला आहे तू?
चौथी.
ओ, काय अनुभव आला बेटा?
चावीचाच.
सांग ना, काय झालं? चावी काय झाली?
अं, मी शाळेला जाण्यासाठी दहा वाजता रेडी झालती.
हा.
मम्मीच सगळं झालत.
हा.
आम्ही बाहेर आलो पण अं, स्कूटीची चावी सापडेना.
अरे बापरे! हा.
सगळीकडे शोधली.
हा.
दोन ते तीन तास शोधतच होतो.
अरे बापरे! हा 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 हा.
अं, पूर्ण घर शोधलं.
मग?
आजूबाजूला पण शोधलं.
अरे बापरे! हा.
सापडली नाही.
हा हा हा.
मला खूप रडू येत होत.
आई ग! हा.
मी सारखी स्वामींजवळ राहत होती.
हा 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 हा.
आणि म्हणायची, स्वामी चावी सापडू द्या.
बरोबर.
आणि मग माझा अभ्यास बुडतोय.
हो, खरंय.
माझी एम टी एस चे पेपर आहेत म्हणून.
अरे
हा, मार्च मध्ये आहेत.
हं, हं.
मी कधीच घरी राहत नाही.
अरे वा!
मी रोज एक माळ तारक मंत्र म्हणते.
बापरे!
रडत बाहेर आली तरीही चावी सापडेना.
मग?
मी जप सुरू चाल चालू केला.
हां, हां.
अचानक समोर चावी दिसली.
अरे वाह! <chuckles>
मला खूप शिकायचं आहे.
नाही, तू मस्त मोठी होशील बेटा. स्वामींचा आशीर्वाद आहे तुझ्या पाठीशी.
एक वाजता शाळेत गेली मी.
बापरे! एवढा उशीर झाला.
मी आजीसोबत अक्कलकोटला पण जाणार आहे.
जाऊन ये, जाऊन ये. मस्त तुझे योग येणार सगळे बेटा.
माझ्या पप्पांना खूप काम असतं, मम्मीला शेतात जावं लागतंय.
हा हा हा.
मी कधी कधी स्वामी चरित्र पण वाचते.
अरे वा, किती छान.
व्यंकटेश स्तोत्र पण वाचते.
अरे वा,
मला स्वामींची सेवा करायला खूप आवडतं.
किती छान. आईला पण मदत कर, अभ्यास भरपूर कर.
हा.
स्वामी सगळं तुझं छान करतील दीदी.
हा, तुम्ही पंढरपूरला ला आलं तर आमच्या घरी पण या.
येणार तुमच्याकडे. हो बेटा, मी तुमचा नंबर सेव्ह केलाय.
हा.
नक्की आली तर येईल. हा.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ बेटा.
हा चालेल चालेल. <laughs> म्हणजे त्या दिवशी म्हणली ना मला अनुभव शेअर करायचा आहे मला.
चालेल हा. किती गोड बोलते, किती गोड बोलते ती.
<laughs> नाही, त्या दिवशी ना रडून रडून लय रडत होती हो.
हा हा हा.
आणि मी आज आता घर काही लय मोठं नाही आपलं, बारकच आहे खरं, पण सगळीकडे हुडकत होतो ना, सापडलीच नाही.
हा. हो हो. नाही पण खूप छान बोलली ती. मी शेअर करते हा तिचा अनुभव.
हा. हो चालेल चालेल.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.